वर हात करावा. आणि रोहित जवळकर, मुंबई शहर, निळेपेठ. एक जबरदस्त कुस्ती, सर्वांचं लक्ष पाहिजे.
अखाड़ा क्रमांक 2 पर
तोडीस तोड आणि जोडी जोड.
2-1 से आगे बढ़ती हुई कुश्ती.
कुस्ती वेगवान झालेली आहे. पोटोबा पैलवान आता राहिलेले नाही. खरी संपत्ती कोणती आहे ती ओळखा मंडळी. असं एखादा आपल्या घराण्यामध्ये तयार करा का घरच्या म्हशीचं सर्व दूध डेअरीला, एवढं लिटर झालं आणि तेवढं लिटर झालं, नुसत्या वाढल्या गप्पा.
पियुष दवंदे अकोला लाल पट्टी, महेश येळे पुणे जिल्हा नीली पट्टी, ये पहलवान तैयार है पहलवान.
मैदानच्या कडेला बसायचं आणि ह्याची मांडी बघा आणि त्याची मांडी बघा, नुसत्या वाळल्या गप्पा. आणि ह्यांच्या घरातल्या पोराची मांडी बघितली तर कुळवाची दांडी, काय त्याचा उपयोग? कशासाठी जगायचं आणि काय करायचं? आज श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीतून काहीतरी घ्यायचं आहे.
अखाड़ा क्रमांक 2 की 2-1 से बढ़ती हुई कुश्ती.
Hello Patil sir, Danawale Patil sir, medals. बक्षीस समारंभ थोड्याच वेळात सुरू होणार आहे. स्टेजच्या लेफ्ट साईडला जे प्रावीण्यधारी पैलवान आहेत त्यांनी कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला यायचंय.
30 सेकंदाची विश्रांती. गुण फलक 0-8.
57 किलो गादी विभाग, जरा माईक कंट्रोल करा एक मिनिट. 57 किलो गादी विभाग सचिन मुरकुटे अहिल्यानगर,
आखाडा क्रमांक 1 माती क्रमांक आखाडा नंबर 1 वरती बाजूला जे उभा राहिलेले आहेत कुस्ती पाहायला मिळत नाहीये, बाजूला येऊन थांबा.
द्वितीय क्रमांक सचिन चौगुले मुंबई शहर, तृतीय क्रमांक चेतन यकबर जळगाव आणि तृतीय क्रमांक वैभव चंद्रकांत सोलापूर जिल्हा. 57 किलोच्या गादी विभागाच्या पैलवानांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यायचंय लवकर.
चालू कुश्ती के पश्चात पीयूष देवदंते अकोला लाल पट्टी, महेश येळे पुणे जिला नीली पट्टी, ये पहलवान तैयार है.
या स्पर्धेसाठी आंबे जळगाव गावचे सरपंच राहुलजी अनारसे साहेब उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
संजय देवड़ेकर ठाणे लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार.
माईक जरा कंट्रोल करा प्लीज. माईक माईक. 65 किलो गादी विभाग प्रथम क्रमांक विशाल सूळ सातारा, द्वितीय क्रमांक हर्षवर्धन बसगावकर, तृतीय क्रमांक प्रितेश भगत कल्याण आणि तृतीय क्रमांक आकाश नागरे बीड यांनी पण डाव्या बाजूला यायचं.
प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुदामजी टिकट साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
स्टेजच्या मान्यवरांच्या हस्ते आपला बक्षीस समारंभ होणार आहे. 74 किलो गादी विभाग आकाश दुबे पुणे शहर, द्वितीय क्रमांक केतन घारे पुणे जिल्हा, तृतीय क्रमांक भूषण पाटील नाशिक शहर, तृतीय क्रमांक सचिन बाबर कोल्हापूर जिल्हा.
हो, कर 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 अशी कुस्ती.
आपण कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला यायचं आहे. 57 किलो माती विभाग प्रथम क्रमांक अजित कुंद्रे मानकर कोल्हापूर जिल्हा, द्वितीय क्रमांक यश बरगुडे पुणे जिल्हा, तृतीय क्रमांक विशाल
चालू कुस्तीनंतर किरण कर्जत पुणे शहर लाल कास्टूमध्ये या, चिंतामणी गायकवाड अकोला निळा कास्टूमध्ये या.
सुकसे सोलापूर जिल्हा. 65 किलो माती विभाग प्रथम क्रमांक सूरज कोकाटे पुणे जिल्हा, द्वितीय क्रमांक तेजस पाटील सांगली, तृतीय क्रमांक अनिकेत शिंदे सोलापूर. 74 किलो माती विभाग सागर वाघमोडे प्रथम क्रमांक, द्वितीय श्रीकांत दांडे पुणे शहर आणि तृतीय क्रमांक प्रकाश कारले अहिल्यानगर.
तिथं समोर आज जाण्याचा जो प्रवेश मार्ग आहे तिथं उभा राहिलेली सगळ्यांना विनंती, इकडे व्यासपीठावरती येऊन बसून घ्यायचंय.
या सर्व पैलवानांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यायचंय. बक्षीस समारंभ थोड्याच वेळात सुरू होईल.
2-2 असा स्कोर आहे माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती.
हा एक मिनिट. कुंबळे गावचे सरपंच सचिन दरेकर उपस्थित, त्यांचं स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पाटील कोल्हापूर विजयी.
कोळधराड गावचे सरपंच भाऊसाहेब सुपेकर उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
करण कर्जत पुणे शहर लाल कास्टूमध्ये या, चिंतामणी गायकवाड अकोला निळ्या कास्टूमध्ये या.
आणि करपडी गावचे उपसरपंच सोनुभाऊ काळे उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
30 सेकंदाची विश्रांती, विश्रांती दरम्यान स्कोर आहे लाल 2 निळा 2.
मनोज भाऊ थोरात उपस्थित आहे आणि मनोज भाऊ गायकवाड उपस्थित आहे, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
सिकंदर कांबळे सर.
बंकट सर, इथून व्यासपीठावरून सूचना येते, तिथं गर्दी करू नका फक्त.
चालू कुश्ती के पश्चात पीयूष दुधंदे अकोला लाल पट्टी, महेश येड़े पुणे जिला नीली पट्टी,
महाराष्ट्र चॅम्पियन गौतम बाबा धांडे या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
संजय देवड़ेकर ठाणे लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापुर नीली पट्टी। ये पहलवान तैयार है।
दांडेवाडी कुंभे कुंभेफळ गावचे
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय किरण मदने ठाणे शहर लाल कास्टूम, सुहास फणसे मुंबई उपनगर निळा कास्टूम.
ग्रामसेवक भाऊसाहेब पठारे भाऊसाहेब उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे.
मॅट क्रमांक 1 वरती 61 किलो.
मॅट क्रमांक 1 वरती मॅटच्या भोवताली जे उभे आहेत ना, आपणास कळकळीची विनंती आहे, वारंवार सूचना करून सुद्धा आपण तिथंच थांबताय.
अकोला अकोला पीयूष दुधंदे लाल पट्टी, महेश येड़े पुणे नीली पट्टी।
बंकट सर,
मॅट क्रमांक 1 च्या बाजूच्या गॅलरीचे बाजूचे तिथं फक्त कोचेस थांबतील, बाकीला विनंती आहे की आपण पलीकडे थांबायचं आहे.
आणि परत समोरासमोर कुस्ती लागली.
महाराष्ट्र केसरीची कुस्ती दिसत नाहीये पाठीमागून.
ओ 3-2
छायाचित्रकार पलीकडून व्हा, तुमच्या बरोबर दुसरे 4 जण उभा राहतात तिथं.
आणि एकेरी पट काढलेला आहे.
अकोला पियुष दुधंदे.
5-2 चालू कुस्तीचा स्कोर आहे.
पियुष दुधंदे हात वर कर. पियुष हात वर कर ना. ए तुझं नाव पियुष आहे का? हात वर कर ना मग. महेश मोळे.
महाराष्ट्र केसरी गटातील एक प्रेक्षणीय लढत पाहतोय माती आखाडा क्रमांक 1 वा.
चालू कुश्ती के पश्चात संजय देवड़ेकर ठाणे लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापुर नीली पट्टी. ये पहलवान तैयार रहे.
5-2 कुस्ती चालू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये करण कर्जत पुणे शहर लाल कास्टूम पैलवान विजयी.
ज्याच्याड करंट आहे, ज्याच्याड पारा, ज्याच्याकडे धाडस आहे त्याची कुस्ती.
किरण मदने लाल कास्टूम ठाणे शहर, सुहास फणसे मुंबई उपनगर निळा कास्टूम चला लवकर.
एक है संजय देवड़ेकर ठाणे लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापुर नीली पट्टी.
किरण मदने ठाणे शहर लाल कास्टूम मध्ये या, सुहास फणसे मुंबई उपनगर निळ्या कास्टूम मध्ये या. करण मदने हातवरती करायचा आहे.
6-2 गुणांकन आहे चालू कुस्तीमध्ये.
सुहास फणसे,
शेवटचा
सुहास फणसे मुंबई उपनगर निळा कास्टूम पहिला पुकार.
1.5 मिनिट राहिलेला आहे.
सुहास फणसे मुंबई उपनगर निळा कास्टूम दुसरा पुकार.
परत 2 गुणाची कमाई
हो हो हो.
मुंबई उपनगर टीम मॅनेजर आपल्या खेळाडूला पाठवून द्या.
पुणेकरांना केलेली आहे. 8-2 कुस्ती.
मॅट क्रमांक 2 वरती 61 किलो गादी विभाग, 61 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती पैलवान पुकार देतोय.
सुहास फणसे तिसरा आणि अंतिम
संजय
हर्षल चोरगे
पुकार, वेळ हजर.
देवड़ेकर ठाणे, संजय देवड़ेकर ठाणे लाल पट्टी,
पुणे जिल्हा,
किरण मदने या पैलवानला पुढं चला.
सतीश कुमार कोल्हापुर.
हर्षल चोरगे पुणे जिल्हा लाल कास्टूम आणि वैभव म्हात्रे कल्याण निळा कास्टूम. 61 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती तेजेश खराबे नागपूर लाल कास्टूम आणि जितेश नंदवंशी अमरावती जिल्हा निळा कास्टूम.
उदय कोले सोलापूर शहर लाल कास्टोम आणि चैतन्य सोनकर अमरावती निळा कास्टोम. प्रथमेश खरे पिंपरी चिंचवड लाल कास्टोम आणि ओंकार मोरे जालना निळा कास्टोम. पैलवानांना पुकार दिलेला आहे. सर्व 61 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती मॅटच्या बाजूला यायचा आहे.
मोड़ी बांधने का प्रयत्न और उसमें यशस्वी। भारंदाज की पकड़, बहुत अच्छे, बहुत सुंदर,
बक्षीस समारंभ चालू होतोय.
विवेक धुळे रायगड लाल कास्टूम या.
57 किलो गादी विभाग पैलवानांनी यायचं लवकर. 57 किलो गादी विभाग
क्या बात है,
धवल सिंग चव्हाण
61 किलो गादी
बहुत
धाराशिव निळ्या
विभाग मॅट
सुंदर पहलवान,
कास्टूम या.
क्रमांक 2 वरती
क्या बात है पहलवान, वाह वाह
ट्रॅक सूट वर यायचंय, लवकर यायचंय, चला लवकर.
हर्षल चोरघे पुणे जिल्हा लाल कास्टूम आणि वैभव म्हात्रे कल्याण निळा कास्टूम मॅट वरती या.
वाह, क्या बात है। उतनी सफाई मोड़ी, उतनी सफाई भारंदाज, क्या बात है पहलवान, बहुत सुंदर, बहुत सुंदर, क्या बात। आज के अखाड़े के सबसे अप्रतिम कुश्ती रही है।
विवेक धुळे,
और इस समाप्त कुश्ती में सतीश कुंभारे कोल्हापुर ये पहलवान विजयी।
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
हर्षल चोरघे पुणे जिल्हा लाल कास्टूम पैलवान हात वरती करा आणि वैभव म्हात्रे कल्याण निळा कास्टूम
विवेक धुळे रायगड लाल कास्टूम, धवल सिंग चव्हाण धाराशिव निळा कास्टूम.
अनिकेत मागडे पुणे जिल्हा विजयी.
पैलवान हात वरती करा. 61 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती कुस्तीला प्रारंभ होतोय.
धवल सिंग चव्हाण धाराशिव ब्ल्यू कास्टूम पहिला.
चालू कुस्तीनंतर.